ऊस हे महाराष्ट्रातील एक प्रमुख नगदी पीक आहे. एक रकमी मोठी रक्कम येत असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा कल हा ऊस लागवडीकडे असतो. त्यामुळे शेतकरी आपल्या शेतातून जास्तीत जास्त टन ऊस कसा मिळेल याच्या प्रयत्नात असतात. पण बऱ्याच शेतकऱ्यांचा ऊस टनेजमध्ये मार खातो. महाराष्ट्रात ऊसाचं क्षेत्र जरी जास्त असलं तरी उत्पादकता मात्र खूपच कमी आहे. ऊसाचं हेक्टरी उत्पादन कमी येण्याची नेमकी कारणे काय आहेत याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. ऊस पीक आडसाली, पूर्व हंगामी आणि सुरू हंगामात घेतलं जातं. हे पीक सरासरी 12 ते 18 महिने शेतात असतं. ऊसाला वर्षभर भरपूर पाणी आणि अन्नद्रव्यांचा पुरवठा केला जातो, पण उत्पादन मात्र त्या प्रमाणात मिळत नाही. याची बरीच कारणे आहेत. यापैकी सध्या मातीच्या आरोग्याकडे कमालीचं दुर्लक्ष होतंय. त्यामुळे जमिनीच्या सुपीकतेवर आणि उत्पादकतेवर विपरीत परिणाम होताना दिसतोय. सतत एकच पीक घेत राहिल्यामुळे जमिनीची सुपीकता आणि उत्पादन क्षमता कमी होते. तसंच जमिनीत सेंद्रिय कर्ब खूपच कमी असल्यामुळे जमिनीतील उपयुक्त जीवाणूंची संख्या आणि जमिनीतील भौतिक रासायनिक गुणधर्म यावर परिणाम होतोय. याशिवाय रासायनिक खतांची कार्यक्षमता कमी झाल्यामुळे ऊसाची उत्पादकता कमी होते. मागील काही वर्षांपासून रासायनिक खतांचा बेसुमार वापर, पाण्याचा अतिवापर आणि खूप आवश्यक असूनही सेंद्रिय खतांचा खूप कमी वापर या कारणांमुळे जमिनीची सुपीकता आणि उत्पादकता कमी झाली आहे. सध्या ऊस उत्पादक भागांमध्ये सेंद्रिय कर्बाचे प्रमाण कमी झाल्यामुळे त्याचा परिणाम पीक उत्पादनावर होतोय. त्यामुळे ऊसाची हेक्टरी उत्पादकता कमी होत चालली आहे. ऊसाची लागवड करताना योग्य जमिनीची निवड केली जात नाही. क्षारयुक्त चोपण किंवा चुनखडीयुक्त जमिनीत ऊसाची लागवड केल्यास उत्पादनावर परिणाम होतो. ऊस पिकाच्या जोमदार वाढीसाठी मुख्य अन्नद्रव्यांसोबतच दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये देखील अत्यंत महत्त्वाचे आहेत, पण त्याकडे विशेष लक्ष दिलं जात नाही. एकच एक खत वारंवार दिलं जातं, त्यामुळे अन्नद्रव्यांचा असमतोल वापर होऊन खते वायाही जातात. जमिनीचं आरोग्य देखील खालावतं. अशा जमिनीतून चांगल्या उत्पादनाची अपेक्षा कशी करता येईल? याशिवाय पिकाची फेरफालट न करता दरवर्षी एकच पीक घेतल्यामुळेही ऊस उत्पादन वाढीवर परिणाम होतो. काही शेतकरी प्रत्येक हंगामात ऊसाच्या एकाच वाणाची लागवड करतात. वाण न बदलल्यामुळे ऊसाचं उत्पादन कमी येतं. ऊसाच्या मुख्य वाढीच्या काळात पाण्याचा ताण पडणं, योग्य व्यवस्थापन करून पाण्याचं नियोजन न केल्यामुळे ऊसाची नीट वाढ होत नाही. तर पाण्याचा बेसुमार वापर केल्यामुळे जमिनीची क्षारपड आणि चोपण होतात. या सर्व कारणांमुळे महाराष्ट्रात ऊसाचं क्षेत्र जरी जास्त असलं तरी उत्पादकता मात्र खूपच कमी आहे. तुम्ही जर ऊस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्हाला एकरी किती टन ऊस मिळतो आणि जर कमी मिळत असेल तर यापैकी कोणत्या कारणामुळे कमी मिळतंय याची तपासणी नक्की करा. आणि ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.